नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बसवराज हेगनाईक, डेप्युटी सेक्रेटरी, बेळगाव यांची मानकापूर ग्रामपंचायतीला सदिच्छा भेट. विकास कामासाठी घेतले मानकापूरला दत्तक. आज मानकापूर ग्रामपंचायतीला बेळगाव जिल्हा पंचायत डेप्युटी सेक्रेटरी बसवराज हेगनाईक तसेच तालुका पंचायत निपाणी एक्झिक्युटिव्ह ऑफिसर प्रवीण कट्टी साहेब यांनी मानकापूर ग्रामपंचायतीला सदिच्छा भेट देऊन गावातील समस्यांची पाहणी करून विचारपूस केली. यावेळी त्यांच्या समवेत जलजीवन मिशनचे AEE तसेच जिल्हा पंचायत चिकोडीचे असिस्टंट इंजिनियर मोगली सर, निपाणी तालुका पंचायत नंदगावी सर तसेच AD Mankapur प्राथमिक आरोग्य केंद्राचे मेडिकल ऑफिसर श्री दिलीप पवार तसेच पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये जिल्हा पंचायत डेप्युटी सेक्रेटरी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आगमन होताच मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे आणि पंचायत डेव्हलपमेंट ऑफिसर श्री नंदकुमार फफे साहेब यांनी त्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केलं. आज मानकापूर भेटीदरम्यान बसवराज हेगनाईक यांनी मानकापुरातील गंभीर बनलेला पाणी पुरवठ्याविषयी माहिती घेऊन योग्य त्या सूचना केल्या. तसेच गावातील जलजीवन मिशनचे काम अर्धवट का राहिले आहे याची जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांकडे चौकशी करून ताबडतोब काम करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी गावातील विविध समस्येविषयी ॲडव्होकेट संदीप बने तसेच धनंजय माळी, युवा नेता लक्ष्मण माने यांनी अधिकाऱ्यांना गावातील कचऱ्याचा प्रोजेक्ट मंजूर झाला आहे, मात्र कसनाळ नागरिक सदर प्रकल्पाला विरोध का करत आहेत, त्यांचा ताबडतोब बंदोबस्त करून कचरा प्रकल्पाला सुरुवात करा, अशी जोरदार मागणी केली आहे. तसेच गावातील महत्त्वाचा जलजीवन मिशनचा प्रश्न लवकरात लवकर संपुष्टात आणा आणि गल्लीबोळातील उखडलेले रस्ते पूर्ववत करा. तसेच जलजीवन मिशन पाण्याची योजना चालू नसताना सुद्धा लाईट बिल ग्रामपंचायतीला भरावे लागत आहे. सदरचे लाईट बिल ग्रामपंचायतीने का भरावे, असे ग्रामपंचायत सदस्य श्री जयपाल चौगले यांनी अधिकाऱ्यांना सांगितले. तसेच JJMची योजना चालू नाही, मात्र ग्रामपंचायतकडून पाणीपट्टी आकारली जात आहे, याविषयी नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला. तसेच मानकापूरमध्ये 26 डिसेंबर 2025 रोजी गावातील विकास कामांच्या विषयी झालेल्या उपोषणाची माहिती ॲडव्होकेट संदीप बन्ने यांनी जिल्हा पंचायत सेक्रेटरी बसवराज यांना दिली. येत्या 26 जानेवारी 2026 पर्यंत सदरच्या उपोषणातील विकास कामे पूर्ण न झाल्यास मानकापूरचे माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच निपाणी तालुका रयत संघटना उपाध्यक्ष, Hirkani News Karnataka संपादक बबन जामदार हे आपल्या सहकाऱ्यांसह मानकापूर ग्रामपंचायतीसमोर आत्मदहन आंदोलन करणार आहेत, असे अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलं. यावेळी सदरची कामे लवकरात लवकर करण्याच्या सूचना तालुका पंचायत EO Pravin कट्टी यांना तसेच ग्रामपंचायत PDO Nandkumar Phape यांना देण्यात आलं. सदर बैठकीमध्ये मानकापूर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रमोशनाचा विषय घेण्यात आला. तसेच मानकापूर हुडा चौकातील अंगणवाडीला भेडसावत असलेल्या समस्येविषयी सुपरवायझर सविता मादर यांनी जिल्हा पंचायत अधिकाऱ्यांना माहिती दिली. आजच्या भेटीप्रसंगी अंगणवाडीच्या सर्वच कर्मचारी तसेच सुपरवायझर सविता मादर, शोभा कुंभार, प्रगती माळी, सुजाता मोरे, सविता माळी, ललिता कांबळे, शिवानी माने, दीपा शिंगाई, शोभा पोळ तसेच आशा वर्कर तसेच मानकापूर मराठी शाळेचे शिक्षक वृंद व मानकापूरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.